मुखनायक फाउंडेशन बुलढाणा यांच्या वतीने रक्तदान शिबिर कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 10 मे रोजी बुलढाणा शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मुखनायक फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. काही दिवसाअगोदर जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्ताची कमतरता असल्याची माहिती वृत्तपत्राच्या माध्यमातून मिळाल्याने मुखनायक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सतीश पवार यांनी या बातमीचे गांभीर्य लक्षात घेता आज दिनांक 10 मे रोजी रक्तदान शिबिर घेतले. यावेळी असंख्य युवकांनी रक्तदान करून या रक्तदानाच्या महायोद्ध्यात आपला सहभाग नोंदवला. यावेळी मुखनायक फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरात सहभागी झाले होते.
गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा यांच्या वतीने न्यूजपेपरमध्ये एक बातमी देण्यात आली होती की या ठिकाणी रक्ताचा तुटवडा आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये येणारा जो वर्ग आहे हा सामान्यपणे हा गरीब वर्ग आहे, जो बाहेरून रक्त विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे समाजातील सर्व स्तरातील सर्व गरजू आणि गरिबांना रक्ताचा साठा हा पुरेसा असावा या हेतूने आम्ही आज मुखनायक फाउंडेशनच्या वतीने रक्तदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे इथं जमा झालेले आहोत. रक्तदानाला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.